गांधी हत्येच्या दंगलीत गावातील कुलकर्ण्यांची आठही घरं जळाली. वाडवडिलांनी बांधलेले कडीपाट वाडे नाहीसे झाले. ब्राह्मणांची कुटुंब उघड्यावर पडली. मग कुणी त्या जळक्या घरातच पत्र्याचा आडोसा करून राहू लागली. कुणी आपल्या रानात वस्त्या करून तिथं राहू लागली. कुणी धर्मशाळेत देवळात बिराडं टाकली. ब्राह्मणांची अशी दशादशा झाली तेव्हा लोक म्हणाले, बामणांची घरं उठली. आता असल्या दिवसात पुन्हा पहिल्यासारख्या इमारती उभारणं ह्यांच्या देवाच्यान होणार नाही. लोकांचं हे बोलणं ब्राह्मणांनी ऐकलं आणि ते ईर्षेला पेटले. दंगलीचा वनवा विजेपर्यंत त्यांनी दम धरला आणि मग पूर्वीपेक्षा चौपट वाडे धरले. झाडं तुटू लागली. वडरांच्या सुतक्या दगडं फोडता फोडता बोथटल्या. गावचे सुतार, लोहार आणि गवंडी कामाखाली दुमते झाले. तासलेल्या लाकडांच्या ढलप्या, घडलेल्या दगडांच्या कपाऱ्या यांचे गावात जागोजागी ढीग पडले. कापीव लाकडाच्या सुवासानं, घाणीत रगडल्या जाणाऱ्या चुनाच्या तिखट दर्पानं गाव घमघमू लागला. बामणांनी चौसोपे वाडे धरले आणि हा हा म्हणता पुरेही करीत आणले. लोक म्हणू लागले, बामणांची जात निवडुंगासारखी, माळावर टाकलं तरी उगवायची. गावात अशी धमाल उडाली. नवीन नवीन इमारती उठू लागल्या. तेव्हा सोन्या साळ्याला इसाळ आला. आपलं वडिलार्जित पडकं घर आत बाहेरून न्याहाळीत तो बायकोला बोलला, के रे, बामणांनी वाडं धरलं, आपण माडी बांधू या दोन मजली. केरीला नवऱ्याच्या ईर्षेचं कौतुक वाटलं. गावातल्या इतर कुणाही पुरुषापेक्षा केरीचा नवरा सरस होता. सोलापूरसारख्या शहरगावी राहून तो मोठा ज्ञानी झाला होता. गणा चलपत्यालाही तो उजवा झाला असता. पण गणानं मुसाफिरी करून बक्कळ पैसा कमवला आणि तो साठवला. पण सोन्यानं जे मिळवलं ते मटण मुर्गीत खर्च केलं. खंक होऊन तो माघारी आला आणि जमिनीचं एक एक तुकडं विकून त्यावर जगू लागला. दावणीची एक गाय मोडून त्यानं गणा चलपत्याप्रमाण अंगचा दिवा असलेली सायकल आणि 4 सेलवाली हातबत्तीही घेतली होती. पिवळा हत्तीशिवाय तो काही ओढत नसे. डोईवर जरीकाठी फेटा, अंगात मलमली सदरा, त्याला चांदीची बटणं, हातात घड्याळ आणि पायात काळे बूट. तो गावातून असा टेचात फिरे. भेटेल त्याला सिगारेट देई. कोणी म्हणे, कशाला आम्हाला ही पदवी सोन्या, आपली तंबाखू आणि चिलीम दे. तर हा झाकीत उत्तर देई, आर ओढ, जोपर्यंत हा सोन्या हाय तो पतोर सिगारेटीशिवाय ओढू नकोस. मला गड्या एकट्याला ओढू वाटत नाही, संगत पाहिजे. सोलापूरला होतो तेव्हा दारू प्यायला एकटा कधी गेलो नाही.
सोबत नेहमी 4-2 दोस्त मंडळी. हा, बाजारला गेला म्हणजे सोन्या रंगी धनगरीच्या हॉटेलात बसे. गावच्या ओढ्याला लागून तट्टे, पत्रे आणि बांबूच्या सहाय्यानं तयार केलेलं हे हॉटेल कचऱ्याच्या ढिगासारखं दिसे. धुरकटलेल्या टेबलाशी रंगी बसलेली असे. जागरणीनं जागरणीनं पिवळी झालेली चोपलेली ही बाई लाकडाच्या ढलपीसारखी होती. तिचा मागचा भाग आणि छाती अगदी सपाट होती. विड्या उडीत आणि फाजील बोलत ती गल्ल्यावर बसलेली असे. तिची आणि सोन्याची चांगली घसट होती. 5-25 रुपये उधारी करण्याइतपत पत होती. बाजारच्या दिवशी तो मुद्दाम बाईपाशी बोलत बसे. बाजाराला आलेले गावकरी त्याला बघत आणि एकमेकात कुजबुजत, सोन्या हॉटेलवालीशी लागून हाय बरं का. आणि ही कुजबूज कानी आली म्हणजे सोन्याला विलक्षण आनंद होई. हाका मारून मारून तो गावकऱ्यांना बोलावून घेई. बेसन लाडू, शेव चिवडा, स्पेशल चहा असले अपूर्वाईचे जिन्नस त्यांना खाऊ घाली. आणि मग गावातले लोक सोन्याविषयी फार चांगले बोलत. याच्यासारखा अगत्यशील उदार माणूस या पिढीत नाही असं म्हणत. माडी बांधायची म्हणजे पैसा पाहिजे, तो आणावा कसा? पण ही चिंता सोन्याला पडण्यासारखी नव्हती. शेवटचं जमिनीचं तुकडं त्यानं विकायला काढलं. नाल्या नेवरासारखी जनलोक काय म्हणतील याची पर्वा करणारा तो नव्हता. नुसत्या जमिनीवर पोट भरणारा असला तर त्यानं ही चिंता करावी. सोन्याला गिरणीतल्या कामाची माहिती होती. गावाबाहेर पडला तर पोटापुरतं कमवण्याची त्याची ताकद होती. त्यानं जमीन विकली. केरी कुरकुरू लागली तशी तिची समजूत घातली. केरे, अगं आपल्याला काळजी नाही. तुझं पोट भरण्या इतकी इद्या हाय माझ्यापाशी. 4 वर्ष सोलापुरात काढली तर असल्या 8 जमिनी घेईन. तू डरतीस का? आपल्या पोटाला पोरबाळ नाही, मग काळजी कुणासाठी करायची? केरी म्हणाली. होय, पर जमीन विकून घर बांधायला इतकं कुठं त्या वाचून आणलं या? आपण काय रानावनात पडलोय का? पडकं सडकं का असं ना, आपलं घर हाय नव? हाय खरं, पर माझी आपली एक हाऊस हाय. बामणांनी वाडं धरलं गावात आणि आपण गप्प बसणं खरं का? माझी आपली ईर्ष्या हाय, त्याच्यात तू आड येऊ नकोस. गावात नाही असली फर्स्ट क्लास बंगली उठवतो. बामणांनी नुसतं टकाटका बघत राहावं. बायकोची अशी समजूत घालून सोन्यानं जमीन विकली आणि पैशाची पिशवी आणून घरात ठेवली. मग पटक्याला रोज एक वेगळा रंग देऊन तो गावातून हिंडू लागला. भेटेल त्याला सांगू लागला, माडी उठवतो, पहिलं घर पडाय आलंय, गावात सावळी पाहिजे. इथं कोण खेड्यात राहतंय खरं? मी जाणार सोलापूरलाच, पर गावात घर पाहिजे हो.
घ्या सिगरेट, ओढा, पिवळा हत्ती हाय. गावाला सोन्याची ईर्ष्या आवडली. बामणांना शह देण्याची त्याची ईर्ष्या खरोखरच वावगी नव्हती. त्यांनी वाडे धरले तर सोन्या 2 मजली माडी बांधायला निघाला. शाबास बहादर. मग सोन्या वडराकडे गेला. बोलला, वडरा दगड पाड, मी माडी धरली या. बामणांच्या वाड्याचे दगड पाडता पाडता वडर जिकरीला आले होते. ते म्हणाले, नाही रे पाटला, आता माझ्या देवाच्यान होणार नाही. बामणांची कामं होऊ देत, मग तुझं बघन. पण सोन्यानं ऐकलं नाही. 4-5 रुपये टाकून कोंबडी आणली आणि केरीकडून झकास बनवली. संध्याकाळी वडराला घरी बोलावून चारली. चपाती आणि कोंबडी खाऊन वडर टूम झाला. तेव्हा त्याला गळ घातली. वडरा दगड पाड, बामणांनी दिलं त्यापरीस 4 रुपये आगाव घे, पर दगड पाड. वडरानं आणखी थोडे आडेवेडे घेतले आणि मूळ दामापेक्षा दीडपट रक्कम कबूल करून सौदा पटला. लगोलग सोन्यान 25 रुपये विसार दिला. वडर कामाला लागल्यावर सोन्या इमारतीच्या कामासाठी बाबळी आणि लिंबाची झाडं शोधित सगळे मळेखळे हिंडला. पण बामणांच्या 8 वाड्यांनी बहुतेक झाडं खाल्ली होती. सोन्याच्या वाट्याला झाड राहिलंच नव्हतं. मग सायकलीवर टांग टाकून तो आसपासच्या वाड्या हिंडला. सायकलीवर आलेला, रंगीत पटका बांधलेला आणि हातात घड्याळ असलेला हा माणूस बघितल्यावर झाडांच्या मालकांनी दर वाढवले. सोन्यानं ते घासाघीस न करता दिले. रोजगारी लावून झाडं तोडली आणि भाड्याच्या गाड्या करून गावी आणली. ईर्षेनं सगळं करायचं म्हटल्यावर मग काय? गावातले सुतार गुंतले होते. तेव्हा त्यानं जबर दाम देऊन तालुक्याचे सुतार बोलावले. गौंडी दगड घडवू लागले, सुतार लाकडं कापू लागले. सोन्याची माडी बांधली जाऊ लागली. महिना गेला, 2 महिने गेले, असे 6 महिने गेले, पण माडी पुरी झाली नाही. गौंडी, सुतार, वडर सगळ्यांनीच नाशिकच्या न्हाव्याप्रमाणे केलं. 4 दगडं काढल्यासारखी करून वडर नाहीसा झाला. 4 फाडी घासल्यासारखी करून गौंडी दुसऱ्या कामाला लागला. 4 लाकडं तासल्यासारखी केली आणि सुतारही परागंदा झाला. सगळ्यांनी कामाचे आगाऊ पैसे मात्र सोन्याकडून खुबीने वसूल करून घेतले होते आणि मोठेपणाच्या झाकीत येड्या सोन्यानं ते दिलं होते. दर 2 दिवसांनी सुतार यायचा आणि काकुळतीला येऊन बोलायचा, मालक घरात अन्न नाही, पैसे थोडंसं द्याल तर उपकार होत्याल. लेका, काम अजून रुपयातलं 4 आनं झालं नाही आणि पैसे तेवढं सगळं मागता का? आव मालक, कामाची तुम्हाला का काळजी? बघा तर 4 दिवसात सगळं हाणतो. मग सोन्या पागळायचा आणि पैसे काढून द्यायचा. ते कनवटीला लावून सुतार परागंदा व्हायचा. गौंड्यानं 9 कामं एकाच वेळी घेतलेली. सोन्यानं फार शिव्या दिल्या म्हणजे तो यायचा, एखादा थर चढवायचा आणि नाहीसा व्हायचा.
सोन्याला झीट आली. फळ्या पाडारे, खिळेमोळे आणा रे, दगड घडवारे, नाना व्याप. गवंड्यांच्या मनातून काम करायचं नसेल तर तो एखादा तळखडा, एखादा कोपरा घडताना हातोडीचा ठोका असा हाणायचा की दगडच फुटावा. मग त्याविना काम आडे. मग पुन्हा वडर, पुन्हा दगडांची खाण आणि ती आणायला गाड्या. अशा झिमड्या मारता मारता जवळची रक्कम केव्हाच उडून गेली. दावणीची दुसरी गायही गेली. केरीच्या अंगावरचे डाग आणि स्वतःच्या हातातली अंगठी गेली. तरीही माडी पुरी झाली नाही. पण सोन्या पक्का जिद्दीला पेटला होता, ईर्षेला पडला होता. त्यानं पुन्हा 1000-1200 कर्ज काढलं. दुसरे गौंडे आणि सुतार लावले आणि स्वतः देखरेख करून माडी पुरा केली. अखेर सोन्याची माडी उठलीच. वास्तुशांती झाली. केरीला घेऊन सोन्या नव्या माडीत राहू लागला. आल्या गेल्याला बोलवून सिगारेट आणि विडी काडी देऊ लागला. माडीवर बसून सारं गाव बघू लागला. महिना 15 दिवस झाल्यावर सोन्या उठला आणि गबावानीच्या दुकानी गेला. शाईची पुडी, बोरू आणि कोरा कागद घेऊन बसला आणि जाड ढोबळ अक्षरात लिहिलेली पाटी त्यानं नव्या माडीवर लावून टाकली. माडी विकणे आहे. ही पाटी गणाचलप त्यानं वाचली आणि साऱ्या गावात बबरा झाला. लोक विचारू लागले, लेका सोन्या, घर रे कशापायी विकतोस? सोन्या बोलला, मग ते घर बांधण्यापायी झालेलं कर्ज कशान फेडू? माडी विकतो आणि लोकांची देणी भागून मोकळा होतो. गाडवीच्या मग बांधलीच कशाला इतका आटापिटा करून? तात्या, हौसाला मोल नसतंय. आणि जरी ही माडी कुणी इकत घेतली तरी तुम्ही तिला म्हणाल कुणाची? सोन्यासाळ्याची माडी म्हणूनच वळखाल नव? मग पिढ्यान पिढ्या माझं नाव राहील का नाही गावात? धन्यवाद.